सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सोनुर्ली गावातील जंगलामध्ये शुक्रवारी एक धक्कादायक प्रकार घडला होता. एक परदेशी महिला जंगलामध्ये बांधलेल्या अवस्थेत गुराख्यांना मिळालेली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात खरं म्हणजे मुसळधार पावसाला सुरुवात आहे आणि अशा पावसामध्ये ही महिला त्या जंगलामध्ये होती. गुराख्यांनी तिला पाहिल्यामुळे तिला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आणि त्यानंतर तिच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र ही महिला गेली 10 वर्ष जिल्हा देशामध्ये राहत आहे अशी माहिती मिळत आहे. तामिळनाडू, त्यानंतर गोवा, मुंबई अशी काही ठिकाणी ती राहिली असल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भात सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्याशी कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून संपर्क साधला असता त्यांनी थेट माध्यमांशी बोलण्यास नकार दिला. या प्रकरणाचा पूर्ण तपास, बारीक बारीक तपास बारकाईने सुरू आहे. आवश्यक असलेली माहिती संबंधित वरिष्ठ खात्यांपर्यंत पोहोचवणं हेही चालू आहे आणि ह्या प्रकरणाचा पूर्ण तपास करण्यात येत असून पूर्ण तपास झाल्यानंतर आपण प्रसारमाध्यमांशी बोलू असं सौरभ कुमार अग्रवाल यांनी सांगितलं आहे. दरम्यान या तपासासाठी 5 ते 6 पथकं करून वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांच्या त्या महिलेजवळ जी कागदपत्र मिळालेली होती त्यामध्ये जो जो पत्ता आहे त्या पत्त्याप्रमाणे वेगवेगळ्या राज्यामध्ये पाठवणं सुरू आहे आणि तिचा तपास पूर्णपणे करणं सुरू आहे. कोणत्याही प्रकारे तपासामध्ये हलगर्जीपणा केला जाणार नाही आणि केला जात नसल्याचं यावेळी सौरभ कुमार अग्रवाल यांनी सांगितलेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी येथून लवू म्हाडे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.